नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सगळे? एकदम मजेतच असाल. नवरात्र आता सुरू होणार आहे, त्यामुळे तुमची ही नवरात्रीची धामधूम आणि तयारी सुरू झाली असेल. नवरात्रीची जर शॉपिंग केली नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आज आपण आलोय नवरात्रीची शॉपिंग करायला, तेही Dadar मध्ये. तुम्ही माझ्या मागे पाहतच असाल की शिवसेना भवन सुद्धा दिसतंय. या शॉपमध्ये अगदी 250 रुपयापासून जॅकेट, चनिया चोली आणि लहान मुलांचे म्हणा किंवा कपलचे म्हणा असे वेगवेगळ्या प्रकारचे विविध कलेक्शन आहे. त्यामुळे वेळ न दवडता चला जाऊयात. फायनली आता आपण मॅचिंग सेंटर या शॉपमध्ये आलोय. या शॉपमध्ये आपल्याला मस्त मस्त व्हरायटीचे चनिया चोली आणि ब्लाउजेसचे विविध प्रकार दिसतात. असं वाटतं की अख्खं शॉपच घरी घेऊन जाऊ. माझ्यासोबत या शॉपचे मालक आहेत. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
यंदा यावर्षी ट्रेंडिंग असं काय आलंय नवरात्रीसाठी?
आमच्याकडे नवरात्रीचे सगळे वस्तू ट्रेंडमध्ये तुम्ही बघू शकता. एक ते एक युनिक ब्लाउजेस आहे. हे बघा, हे नवीन डिझायनर ब्लाउज आले. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे एकदम भरपूर ट्रेंडमध्ये आहे ब्लाउज.
ओके, तुम्ही पाहू शकता इथं. याची प्राइस काय आहे?
हे तुम्हाला येणार 2000 रुपीज आहे.
ओके, 2000 रुपयाची प्राइस आहे आणि याच्यात वेगवेगळे कलर्स आहेत, भरपूर कलर्स सुद्धा आहेत.
भरपूर कलर्स ऑप्शन अवेलेबल आहे. बघा, हे बॉलिवूड स्टाईल आहे. हे भरपूर फेमस आहे.
ओके ओके, वाव.
शिल्पा शेट्टीने वेअर केला होता. हे बघा, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही जर शिल्पा शेट्टीचा फॅन असाल तर हा सुद्धा ऑप्शन तुमच्यासाठी. आणि ह्याच्यात पण कलर अवेलेबल आहे.
सगळ्यामध्ये कलर, सायझेस, ऑप्शन अवेलेबल आहे. हे बघा, Navratri, हे पूर्ण ओरिजिनल मिरर लावलेलं आहे याच्यामध्ये.
हे बघा, इथे मस्त वर्क केलेलं आहे, पर्पल कलरचा वापर करण्यात आलाय, काचा आहेत त्याच्यावरती. आणि याची प्राइस आहे?
हे 1500 रुपये.
ओके, याची प्राइस 1500 रुपये आहे.
हे बघा, तुम्ही हे बघू शकता, हे वेगवेगळे डिझायनर ब्लाउजेस आहेत.
हे बघा, इथे तुम्ही पाहिलं ना तर मस्त इथे डिझाईन आहे, वेगवेगळ्या काचा आहेत आणि बॅकलेस बघा तुम्ही, खूपच मस्त आहे.
एक देतो
आणि याच्यात वेगवेगळे कलर सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला स्लीव्ह हवे असतील तर तो सुद्धा ऑप्शन इथे आहे.
आतमध्ये स्लीव्ह ऑप्शन्स पण अवेलेबल आहे.
हे बघा, ओके.
आतमध्ये मार्जिन आहे. लूज टाईट करायला लूज टाईट पण करू शकता.
आणि याची प्राइस आहे?
हे तुम्हाला येणार 1500 रुपये.
ओके, म्हणजे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे
हे बघा, हे 1200 रुपयाला आहे. हे बघा, हे थाऊ तुम्हाला येणार 800 रुपीज.
ओके 800 पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
800 रुपीज स्टार्टिंग.
बघा, तुम्ही पाहू शकता इथे मस्त मस्त कलर्स आहेत या दादांकडे, वेगवेगळ्या व्हरायटीचे ब्लाउजेस आहेत. म्हणजे तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तसं वेगवेगळे पॅटर्न इथे तुम्हाला मिळतील.
आमच्याकडे घागरा अवेलेबल आहे, स्कर्ट, कुर्ती, धोती, पॅन्ट, सगळे वस्तू अवेलेबल आहे.
ओके ओके, 800 रुपयापासून.
कस्टमर नवरात्रीसाठी काय पण सगळे वस्तू इकडे अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे ब्लाऊजची प्राइस ही 800 पासून सुरू होते. आणि हे वॉशेबल आहे ना सगळं?
होम वॉश आहे.
होम वॉशेबल म्हणजे बघा,
हे बघा, तुम्ही बघू शकता, वेगवेगळे डिझाईन्स आहे. हे बघा, सगळ्यामध्ये कलर, सायझेस, ऑप्शन अवेलेबल आहे.
हे बघा, तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या. जर तुम्हाला वेगवेगळे कोणता कलर नाहीये असं तर मला इथे दिसत नाहीये. मस्त वेगवेगळे फॅन्सी कलर अँड ट्रेंडिंग ऑप्शन इथे दिसत आहेत.
हे बघा, हे बघा,
मस्त कलरफुल आहे, म्हणजे कुठल्याही रंगाचा तुमच्याकडे जर ब्लाऊज असेल तर त्याच्यावरती हा वेअर करण्यासाठी तुम्हाला परफेक्ट ऑप्शन आहे. म्हणजे ह्याच्यात बरेच कलर्स इथे दिसत आहेत मला. आणि याची प्राइस आहे अच्छा फक्त 1000 रुपये.
1000 रुपये. हे बघा, हे तुम्ही बघू शकता 16 मीटरची विथ आहे,
बघा हा इथे एक रेड कलर आहे. ओके
16 मीटर घेर आहे, एकदम भरपूर घेरदार आहे. हे बघा, तुम्हाला असा सेट पाहिजे असा सेट पण अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे फक्त जर वेगवेगळं तुम्हाला नको असेल तर ह्या दादांकडे पूर्ण सेट सुद्धा अवेलेबल आहे.
घागरा,
तुम्ही इथे पाहू शकता वेगवेगळे कलर्स आहेत आणि हे कॉटनचं आहे मुळात, म्हणजे डान्स करताना अगदी कम्फर्टेबल कपडा असतो ना तो कपडा आहे हा.
हे बघा, हे बघा,
बघा ह्याच्या हा एक कलर आहे त्याच्यामध्ये
भरपूर कलर डिझाईन्स अवेलेबल आहे. बघा घागरा सेट,
अगदी मस्त मस्त कलेक्शन आहे या दादांकडे आणि Dadar स्टेशन पासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे.
हे बघा, पूर्ण Navratri ची एकशे एक एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे आमच्याकडे. तुम्ही बघू शकता वरती भरपूर डिझाईन लावलेलं आहे.
याची प्राइस काय दादा?
काय हे तुम्हाला येणार 2000 रुपयाला पूर्ण सेट.
2000 रुपये. अच्छा, जर सेट हवा असेल तर तुम्हाला 2000 रुपयापासून इथे स्टार्टिंग आहे.
हे बघा,
आणि ते बॅक प्रिंट सुद्धा आहे, असंच नाही की फक्त फ्रंटला आहे, तर बॅकला सुद्धा डिझाईन आहे इथे. बघा तुम्हाला जर बांधणी टाईप मध्ये जर स्कर्ट हवा असेल ना तर तो सुद्धा आहे. बघा तिथे पाहू शकता. आणि बराचसा मोठा घेर आहे, खूप मोठा घेर आहे. याची प्राइस काय दादा?
हे तुम्हाला 2000ला.
अच्छा, हा 2000 रुपयाला.
हे बघा, हे पण तुम्ही बघू शकता.
बघा इथे तुम्ही पाहू शकता मस्त बारीक असं वर्क केलेलं आहे, छानसा कपडा आहे, कॉटनचा आहे, अगदी मस्तच आहे. खूप छान छान कलेक्शन आहे या दादांकडे.
तुमच्याकडे पेअर करून आम्ही सेट बनवून देतो.
अच्छा, म्हणजे पूर्ण सेटच तुम्हाला इथे मिळेल.
बघा, आता Navratri मध्ये एकदम एक्सक्लुझिव्ह वस्तू तुम्हाला दाखवतो. हे Navratri मध्ये एकदम एक्सक्लुझिव्ह आहे.
त्यांचं घे जरा, मला घाम आला.
आता ट्रेंड मध्ये हे वर्ष तुम्ही बघितलं असेल. हे बघा श्रग, हे भरपूर ट्रेंडला आहे हे वर्ष. हे बघा, हे दुसरी आयटम, हे पण दुसरा श्रग आहे.
याची प्राइस काय दादा?
1000 रुपीज.
अच्छा अच्छा, म्हणजे वेस्टर्न टच जर तुम्हाला द्यायचा असेल तुमच्या इथनिक वेअरला तर तो सुद्धा इथे ऑप्शन आहे. बघा इथे ट्रान्सपरंट असे श्रग आहेत मस्तपैकी, ज्याला बॅक सुद्धा डिझाईन आहे. साईजेस काय आहेत दादा आपल्याकडे?
XL, double XL, plus sizes पण अवेलेबल.
okay, XL पासून प्लस साईज पण आहेत. अच्छा, प्लस साईज सहसा मिळत नाही, पण ही त्या दादांकडे अवेलेबल आहे.
2000, 2000.
हे बघा तुम्ही पाहू शकता मस्त मस्त. आणि इथे बॅकला सुद्धा प्रिंट आहे.
हे बघा,
ह्याची प्राइस काय?
हे तुम्हाला येणार 700.
ओके, 700 रुपये, 700 रुपयाला आहे फक्त.
आत्ताच आपण या दादांकडे मस्त मस्त ब्लाऊजचं कलेक्शन, स्कर्टचं कलेक्शन बघितलं, श्रग बघितलं. आता आपण पाहूया जॅकेट. दादा सांगा मला, इथे मस्त मस्त कलेक्शन दिसतंय जॅकेटचं, जे मी घातलं सुद्धा आहे.
हे बघा, हे जॅकेट आहे मॅडम फक्त 250 रुपीज. हे बघा,
250 ला आहे, फक्त 250 रुपयात मिळतंय.
हे बघा, हे सगळे याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स अवेलेबल आहे.
आणि वेगवेगळी डिझाईन आहे, म्हणजे तुमचं असं होईल की नक्की कोणती डिझाईन घेऊया शॉपमध्ये आल्यावर.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे 300 रुपीज.
ओके, आणि साईजेस काय आहेत आपल्याकडे?
हे बघा, साईजेस में XL, XXL, 3XL सगळे डिझाईन हे बघू शकता तुम्ही.
okay,
वेगवेगळे डिझाईन्स आमच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा,
मस्त मस्त फुलांच्या आहेत, टिकल्या आहेत, काचांचा वापर करण्यात आलाय.
हे बघा, हे नवीन डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता, फिश कट पॅटर्न. हे आता ट्रेंड मध्ये आहे बघा.
ओके ओके, हा पॅटर्न जो आता ट्रेंड मध्ये आहे तो सुद्धा या दादांकडे तुम्ही इथे पाहू शकता, किती मस्त आहे. आणि अगदी बॅकला सुद्धा डिझाईन आहे, किती छान वाटतंय हे घातल्यावरती, अगदी मस्तच. याची प्राइस काय?
हे तुम्हाला 650.
ओके, फक्त 650 ला आहे.
हे बघा, हे आलिया भट पॅटर्न, साईडला कट दिलेलं आहे. हे नवीन आहे वर्षाची. साईडला नॉट येणार, गरबा खेळायला एकदम मस्त
ओके, म्हणजे 250 पासून इथे जॅकेट चालू होतात.
चालू होतात.
ओके
हे बघा, हे तुमच्याकडे किड्सचे जॅकेट पण अवेलेबल आहे.
ओके ओके, म्हणजे तुमच्या लहान बाळांसाठी जर असेल, म्हणजे अख्खी फॅमिलीची शॉपिंग या शॉपमध्ये नक्कीच होऊ शकते.
हे बघा, किड्स जॅकेट. हे बघा, हे मेन्स जॅकेट आले.
ओ,
हे मेन्स जॅकेट आहे.
म्हणजे तुम्ही जर बारकाईने पाहिलं ना, इथे मागचं वर्क बघा किती छान प्रकारे केलेलं आहे ते.
तुम्हाला कपल सेट करायचे असेल, फ्युजन करायचे असेल तरी भेटणार.
ओके,
मेन्स वुमेन दोन्ही भेटणार याच्यामध्ये.
हे बघा किती मस्त वर्क केलेलं आहे.
हे बघा, हे जेंट्सची जॅकेट.
ओके, कपल शॉपिंग सुद्धा आहे बघा. इथे तुम्ही जर पाहिलं तिथे चायनीज कॉलर आहे.
हे बघा मॅडम, वेगवेगळे डिझाईन अवेलेबल.
इथे बॅकला सुद्धा कट्स बघा, तुम्ही बघा नीट जर बारकाईने पाहिलं ना तर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि पूर्ण भरलेलं हे जॅकेट आहे, पूर्ण वर्क केलेलं जॅकेट आहे.
अच्छी उधर पूछो ना, मिल जाए, मिल जाएगा.
याची प्राइस काय म्हणाला?
ये सब नहीं, 600.
600. मी ते पाहिलं तर इथे मस्त बारीक डिझाईनचं नक्षीकाम केलेलं आहे, धाग्यांचा वापर करण्यात आलाय आणि हे सगळं वॉशेबल आहे. तुम्ही घरी आरामात.
आणि हे सगळं ओरिजिनल मिरर लावलेलं आहे.
ओके, सगळे ओरिजिनल मिरर आहे, सगळं हँडवर्क आहे. मंडळी, तुम्हालाही जर नवरात्रीची शॉपिंग अगदी स्वस्त मस्त दरात करायची असेल तर या Dadar मॅचिंग सेंटर शॉपला नक्की भेट द्या. Dadar स्टेशन पासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती हे शॉप आहे आणि येथे तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. इथे मस्त या दादांकडे उत्तम कलेक्शन आहे आणि त्यामुळे या शॉपला नक्की भेट द्या. या शॉपचा संपूर्ण पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला पाहत राहा.